अपहरण करून अत्याचार आणि नंतर निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपी विशाल गवळी याला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी कल्याण पूर्वेत कॅन्डल मार्च काढून आक्रोश व्यक्त केलाय. या कॅन्डल मार्चमध्ये कल्याण पूर्व येथील हजारो नागरिक सहभागी झाले होते. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनानं तगडा बंदोबस्त तैनात केला होता. या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी कल्याणातील महिला, पुरुष, बुजुर्ग व्यक्तींनी या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होऊन आरोपीला जास्तीत जास्त कठोर कारवाईची मागणी केली आहे.
फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो। नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे छोटी बच्ची पर बलात्कार करने वाले नराधम को फांसी दो, फांसी दो। छोटी बच्ची के ऊपर बलात्कार करने वाले नराधम को फांसी दो, फांसी दो। छोटी बच्ची के ऊपर बलात्कार करने वाले नराधम को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो। बलात्कारी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, बलात्कारी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, बलात्कारी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो। गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। बलात्कारी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, बलात्कारी को फांसी दो।
बहुत
एक मिनट।
हम लोग डरे हुए हैं। मेरे बहन को बस न्याय मिलना चाहिए। अगर ऐसे ही परिस्थिति रही तो हम लोगों को आत्महत्या करना पड़ेगा। ना ही कोई बहन बेटा कोई नहीं जी पाएंगे। ऐसा ही अगर रहेंगे, ऐसे ही अगर दलित लोग अगर रहेंगे तो हम लोग जी नहीं पाएंगे। प्लीज़ उनको एनकाउंटर करिए या उनको फांसी होना चाहिए, वो भी जल्द से जल्द।
आज इथे जे एक नराधमाने जे कुकर्म केलेलं आहे एक मुलीसोबत, त्या निषेधार्थ आज इथे कल्याण पूर्वेच्या जनतेने हा मोर्चा काढलेला आहे आणि त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे असे सीएम साहेबांकडे आणि सर्व यांच्यातर्फे, नागरिकांतर्फे मी सीएम साहेबांना सांगते की त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
जो घटना हुई है, 13 साल की बच्ची के साथ जो दुष्कर्म हुआ है, हमारी सबकी यही मांग है कि इसे अभी फास्ट ट्रैक में लाया गया हुआ है। जैसा मुख्यमंत्री जी ने एक लेटर इशू किया हुआ है जिसके अंदर
सरकारी वकील की भी नियुक्ति की गई है। तो ये जो घटनाएं हो रही है कल्याण शहर में, आज के तारीख के अंदर की एक छोटी सी बच्ची का जो 13 साल की है, उसका बलात्कार किया जाता है और उससे उसकी हत्या भी की जाती है। तो ये घोर अपराध है और इस अपराध के लिए उसे तात्काल फांसी की सज़ा होनी चाहिए। यही सब हमारी वो नंदादीप सोसाइटी, नंदादीप नगर के लोगों के और कल्याणपुर और कल्याण के कल्याणवासियों की सबकी डिमांड है।
कल्याणात अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरणी ठाकरे गटाचा पोलीस स्टेशनवर निषेध मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली आहे. विशाल गवळीसह इतर आरोपींना मानसिक रुग्ण असल्याचा दाखला देणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
फडणवीस राजीनामा द्या. मुख्यमंत्रीचा करायचं काय? या मुख्यमंत्रीचा करायचं काय? देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. या ईव्हीएम सरकारचं करायचं काय? फाशी द्या. आरोपीला फाशी. या मुख्यमंत्रीचा करायचं काय? देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. या ईव्हीएम सरकारचं करायचं काय? चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय.
मागे मागे.
आरोपीला फाशी.
थांबा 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 थांबा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
एक 13 वर्षाच्या निष्पाप मुलीचा एकदम निर्घृण हत्या आणि तिच्यावर अत्याचार करून हत्या केले, एक एकदम गलिच्छ कृत्य या कल्याणपूर्वमध्ये झालेलं आहे. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, कारण या कल्याणपूर्वमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना होत आहेत, महिला असुरक्षित आहे, वारंवार होत आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांनी तो मुद्दा घेतला होता की या ठिकाणी गुन्हेगारी वाढणार आणि त्याचा प्रत्यय आता येतो आहे.
या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाने चांगलं काम केलं, तात्काळ शिताफीनं त्या आरोपीला अटक केलेली आहे म्हणून त्यांचं कौतुक करतो. परंतु शासन हे निष्क्रिय आहे आणि लोकांना न्याय देणार नाही, लोकांवर म्हणजे गुन्हेगारीमध्ये ढकलते, त्याचा मी निषेध करतो. आणि आज निवेदन देताना यापुढे अशा घटना घडणार नाहीत यासाठी CCTV जे महानगरपालिकेने प्रस्ताव केले आमच्या दीपेश म्हात्रे या ठिकाणी सभापती असताना तो तात्काळ या ठिकाणी लावा, जेणेकरून डिटेक्शन लवकर होईल किंवा गुन्हेगार आणि गुन्हेगारांचे अड्डे उद्ध्वस्त करा. ज्या ठिकाणी नशेडी गंजेडी बसतात आणि तिथूनच गुन्ह्यांचा आगार होतोय, हे अड्डे उद्ध्वस्त करा, बार उद्ध्वस्त करा, अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. त्याचबरोबर हे होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी अशा प्रकारच्या विनंती आम्ही त्यांना केलेली, ते करतील. पुन्हा एकदा या शासनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
ब्रह्म आहे यांनी एक मनोरुग्ण असल्याचा दाखलाचा वापर केला आणि जामीन मिळवला. असे अनेक गुन्हेगार कल्याण डोंबिवलीत आहेत.
नाही, त्याची देखील चर्चा आज पोलिसांची झालेली आहे. ज्या डॉक्टरांकडनं अशा काही विशेष लोकांनी सर्टिफिकेट घेतलेले आहेत त्या डॉक्टरांवर पण सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई व्हावी अशी विनंती देखील आम्ही इथे केलेली आहे. आणि हा जो नराधम आहे याच्यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त होता, इथले कुठले लोकल राजकारणी त्याच्याबरोबर होते, त्यांचे फोटो देखील आम्ही काही दिवसात व्हायरल करणार आहोत. आणि माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या दुर्दैवी बालिकेचा जो मृत्यू झालेला आहे, आपण प्रत्येक गोष्ट घटना घडल्यानंतर शासनाकडनं मदत, आर्थिक मदत या परिवाराला दिली जाते, पण या परिवाराला अजूनपर्यंत कुठलीही आर्थिक मदत दिली गेलेली नाही. माझी शासनाला विनंती आहे की 25 लाखाची मदत या पीडितेच्या परिवाराला मिळावी शासनाच्या माध्यमातून, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि पोलिसांनी इन कॅमेरा हे सगळे जे साक्षीदार आहेत त्यांचा साक्षी जी आहे ती इन कॅमेरा जस्टिसच्या समोर घ्यावी अशी विनंती आम्ही केलेली आहे.
Thank you.
तृतीयपंथी वर्गाची यात्रा म्हणून पंढरपूर तालुक्यातील यल्लम्मा देवीची यात्रेकडे पाहिलं जातं. या यात्रेचा पहिला दिवस पंढरपुरातून सुरू होतो. पंढरपुरात यल्लम्मा देवीच्या मूर्त्यांची मिरवणूकही निघते. परंपरेप्रमाणे वैभव जोशी यांच्या घरामध्ये तृतीयपंथी यांच्या माहेरपणाचा मानपान होऊन यल्लम्मा देवीकडे सर्वजण कासेगावकडे मार्गस्थ करतात. कासेगाव येथील यल्लम्मा देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस हा साजरा होणार आहे. यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेश येथून तृतीयपंथी व देवदासी येत असतात. हे सारं देवदासी व तृतीयपंथी आजपासून पंढरपुरात दाखल व्हायला सुरुवात झाली आहे.
मार्गशीर्ष एकादशी, द्वादशी, त्रयोदशीला पंढरपुरापासून जे मूळ ठाणं असलेलं यल्लामा देवी रेणुका देवीचं ठाणं कासेगाव, या कासेगावच्या यात्रेचा शुभारंभ आज होत आहे.
या यात्रेला तृतीयपंथी जन जोगती हे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश नव्हे भारतातून आपल्या यल्लमा देवीचे जग घेऊन हे आज माहेर चंद्रभागेतून आंघोळ करून आपल्या घरी येतात. इथून त्यांचा आहेर माहेर मान पान त्यांना दिला जातो आणि इथून सावतामाळी मठाच्या इथे राहीबाई मेटकरी, आता बुडकरी ज्योती मेटकरी यांच्याकडे देव जातात. तिथे मानपान घेऊन ही यात्रा कासेगावला जाते आणि कासेगावला गेल्यानंतर उद्या कासेगावमध्ये भक्तांना गंध, लिंब, नैवेद्य हा दाखवला जातो आणि परवा दिवशी ह्या यात्रेची सांगता होते. गावातून देवीची पालखी निघते, 3 मानकऱ्यांच्या घरी पालखी जाते, तिथून ते देवी किचत जाते आणि यात्रेची सांगता होते. अशी या यल्लमा देवी कासेगावची तृतीय पंथांची भारतातील सगळ्यात मोठी यात्रा आज सुरू होत आहे. मी पंढरपूरच्या बुडाचा मालक वैभव विजय जोशी.
कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणामध्ये काल शेगाव पोलिसांनी प्रमुख आरोपी विशाल गवळीला शेगाव येथून अटक केली आहे. त्यानंतर या आरोपीला कल्याण पोलिसांच्या ताब्यात देखील देण्यात आलं. मात्र या संपूर्ण कारवाई दरम्यान कल्याण पोलिसांचा असंवेदनशीलपणा समोर आलाय. कल्याण येथील झालेल्या क्राईम ब्रांचच्या टीमनं या आरोपीला ताब्यात घेण्यापूर्वी देवदर्शनाला नेल्याची धक्कादायक माहिती समोर येते. त्यामुळं महाराष्ट्र पोलिसांची मान शर्मेने झुकली आहे. एकीकडे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याप्रकरणी महाराष्ट्रात संतापाची लाट असताना पोलीस या प्रकरणी असंवेदनशील कसे वागू शकतात असा सवाल आता विचारला जातोय. येवला शहरात मकर संक्रांत सण थोड्या दिवसांपूर्वी ठेपला असून येवला शहराजवळील अंगणगाव येथे 9 वर्षीय यशराज सोमनाथ चव्हाण या चिमुकल्याचा घराजवळ नायलॉन मांजानं हात कापल्याची घटना घडली असून या चिमुकल्याच्या हाताला जवळपास 15 टाके पडले असल्याची माहिती डॉक्टर स्वप्नील शहा यांनी दिली आहे. जखमी यशराजवर येवल्यातील शहा हॉस्पिटल या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. येवल्यात अजूनही सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर होताना दिसतोय.
येवल्यात परत आज एक पेशंट नायलॉनच्या मांजाने हात कापल्यामुळे हॉस्पिटलला ॲडमिट झाला आहे. त्याच्या हाताला साधारण 15 ते 18 टाके पडले आहेत. जास्त प्रमाणात खोल जखम असून त्याला भरपूर प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. आता त्याची तब्येत बरी आहे, परंतु मागच्या आठवड्यातसुद्धा माझ्याकडेच असाच एक पेशंट ॲडमिट होता की ज्याला बरेच टाके पडले होते, कान कापला गेला होता. हे परत परत होत असून या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की नायलॉन मांजावर खरंच बंदी आणली पाहिजे आणि लोकांच्या जीवाचा धोका होईल असं कोणतंही वर्तन कोणी करू नये अशी मी विनंती करेन.
छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे परिसरात असलेल्या हॉटेल किचन किंगमध्ये काही महिलांकडून जबरदस्ती वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. या माहितीवरून वेदांत नगर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकत दोन महिलांची सुटका केली आहे. या प्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्या विरोधात वेदांत नगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. यातील महिलांना सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलंय.
आम्हाला गुप्त बातमीदाराच्या मार्फतीने माहिती मिळाली की रेल्वे स्टेशन रोडच्या तिकडची हॉटेल किचन किंग येथे काही महिलांना डांबून ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे. या बातमीची शहानिशा करून घेण्यासाठी आम्ही दोन अंमलदारांना अगोदर पाठवलं होतं आणि आम्हाला त्याची खात्री पटल्याने आम्ही जे आहे आमच्यासोबत एक पथक घेऊन जाऊन तिथे एक पंटर अगोदर ग्राहक पाठवून मग आम्ही तिथे रेड केली असता आम्हाला सदर ठिकाणी दोन महिला व एक ग्राहक आणि एक पंटर असे दोन पुरुष आणि जो सदरचा वेश्या व्यवसाय करून घेत होता महिलांना तेथे ठेवून, तर सदरचा व्यक्ती शेख शौकत हे सुद्धा मिळून आले आम्हाला. आणि मग आम्ही सरकारतर्फे फिर्यादी होऊन सदर व्यक्तींवर पिटा ॲक्ट कलम 3, 4, 5, 6 व BNSचे 143 आणि 3(5) यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर महिलांना जे आहे सुधारगृहामध्ये ठेवलेले आहे आणि पुरुषा जो चालक होता त्याला आरोपी करून त्याला 2 दिवसाची PCR आम्हाला मिळालेली आहे. सदरच्या महिला या ज्या आहे तर एक मुंबईची असल्याची कळाले आणि दुसरी जी आहे एक कलकत्त्याची होती आणि एक 3-4 दिवसापूर्वी सुमारास ते इथे आल्या होत्या अशी माहिती आम्हाला त्यांच्याकडून मिळालेली आहे.
खासदार स्मिता वाघ यांच्या मुलीच्या शुभविवाहानिमित्त आयोजित स्वागत समारंभासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं जळगाव विमानतळ येथे आगमन झालंय.
स्मिताताई आमच्या जुन्या सहकारी आहेत, पक्षाच्या खासदार तर आहेतच, पण वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी सोबत काम केलं आहे, त्यामुळे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे, आमच्याच घरचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. मी पहिल्या दिवशीच सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये कोणाचीच दादागिरी चालू देणार नाही.